ही बघा, मी 1.5 कप डाळ घेतलेली आहे. ही डाळ चांगली फुगलेली आहे आता. ही बघा, मस्त फुगलेली आहे. मी 4 तास ही डाळ फुगून घेतलेली आहे. ही 1.5 कप डाळ आहे. आता आपण हिला शिजवायला ठेवू. ही बघा, आपली डाळ आता शिजत आली आहे. ही बघा, आपली डाळ शिजलेली आहे. हा मी 1 वाटी गोड घेतलेला आहे. आता मी याच्यात जायफळ घालते. वेलची पूड, बघा, आपली डाळ रेडी झालेली आहे, बघू शकता. हा मी मैदा घेतलेला आहे. आता याच्यात थोडा मीठ घालू, हळद, मिक्स करून घेऊया. दूध यासाठी की पोळी आपली मऊ राहण्यासाठी किंवा मऊ होण्यासाठी दूध घालावा.
कब तक ऐसे देखते रहोगे?
क्या करूं, तुम्हारा निखार ही ऐसा है।
म्हणजे सगळे पिठाला दूध वगैरे पाणी मिक्स व्यवस्थित लागला पाहिजे. हे बघा, आपला आता पीठ एकजीव झालेला आहे, सगळा मिक्स करून गोळा तयार झालेला आहे. आता आपण याच्यात तेल टाकू. तेल घालतो. एक तास असं फुगत.
खाली जायचं.
हा बघा, असा मैदा घेतलेला आहे. हे मैदा पिठामध्ये लावून, पीठ लावून आता याच्यात डाळ भरू आपण. बघा, ही डाळ याच्यात भरलेली अशी दाबून दाबून घ्यायची. हे बघा, अशी अशी दाबायची, म्हणजे डाळ सगळीकडे पसरली जाते. हे बघा, डाळ सगळ्या बाजून पसरलेली आहे. बघा, हे बघा.
आणि पाण्यातून समीर माधव काकोडे मुगाव आणि सोनू भीम अंबारे यांची बिंदोरी उभं त्यांनी जंक्शन ड्रायव्हरला ज्ञानी लावला 15,000 कंपनी चांगला घोषित केलंय. धन्यवाद. पेंडिंग इशारा शर्तीमध्ये चांगला घोषित केलं. धन्यवाद. गाडी खाली गेली. वारंवार गाडी पाठवा. वारंवार. नाही तर मी गाडी सोडणार आहे.
हे बघा.
हक्का शर्तीवाले धन्यवाद. आणि गावठी प्रसार समीर महादेव काकोडे मुगाव पाच बाजूला दोघं ज्यांना 2,000.
होय.